आपण बनवणार आहे Bump Chart. हा लाईन चार्टच असतो, पण हा वर खाली जातो रँकिंगनुसार, त्यामुळे ह्याला Bump Chart म्हणतात. Let's say मला हे बघायचं आहे की माझ्या या ई कॉमर्सच्या प्रोजेक्टमध्ये सेल्सचा परफॉर्मन्स कसा आहे रिजन वाईज, कोण टॉप करतोय, कोण नाही करत आहे, आणि त्यानुसार मला बोनसेस द्यायचे आहेत. तर मी इथून आधी मी डेट घेणार आहे. जेव्हा जेव्हा आपण लाईन चार्ट म्हणतो तेव्हा डेटची गरज असते. याला मी कॉलममध्ये टाकला. त्याच्यानंतर मी सेल्सची व्हॅल्यू घेणार आहे, ज्याला मी रोजमध्ये टाकला. आता मला हे इयर वाईज आलं आहे आणि आता मला ठीक आहे, इयर वाईजच बघायचं आहे आणि मला रिजन वाईज परफॉर्मन्स पाहिजे. तर रिजनला आपण टाकणार आहे कलरमध्ये. तुम्हाला चार लाईन्स दिसतील, याला आपण एंटायर व्ह्यूमध्ये कन्वर्ट करूयात. पण मला हे कळत नाही आहे की कोण कधी टॉपला होतो आणि कोण नव्हतं. मग इथे जे रोजमध्ये सम सेल्स दिसत आहे ह्याच्यावरती क्लिक करायचं. इथे क्विक टेबल कॅल्क्युलेशनमधून आपल्याला एक ऑप्शन दिसेल रँक, आपण त्याच्यावर क्लिक करायचं. आता तुम्हाला दिसतंय की कोणाचा परफॉर्मन्स कसा होता, कोणाची रँकिंग कशी होती सेल्स वाईज. आता तुम्ही इथे पाहिलात साऊथ रिजन, आणि मग आपल्याला कळते की त्याचा परफॉर्मन्स डाऊन होता, अप होता, कसा होता. सो ह्याला म्हणतात Bump Chart.